पाथर्डी शेवगाव रोड लगतच्या लेआउटबाबत चौकशीची मागणी. नगर परिषद पाथर्डी हद्दीतील पाथर्डी शेवगाव रोड लगत सर्वे क्रमांक पस्तीस ऑब्लिक आठ मधील एका लेआउटच्या शासकीय मंजुरीबाबत शंका व्यक्त करण्यात येत असून त्यासंबंधी सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी अन्याय भ्रष्टाचार निवान निवारण जनहित समिती महाराष्ट्राच्या पदाधिकाऱ्यांनी तहसीलदार पाथर्डी यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. संस्थेचे अहमदनगर जिल्हा उपाध्यक्ष शमा अली जाफर पठाण यांनी तहसीलदार कार्यालयात दिलेल्या निवेदनानुसार या जागेत विकसित झालेल्या लेआउटमध्ये महापारेषण विभागाची उच्चदाब वीज वाहिनी असल्याचे दिसून येते. त्यामुळे त्यासाठी आवश्यक असलेल्या शासकीय मंजुरीबाबत चौकशी होणे आवश्यक आहे. तसेच नगररचना विभाग, जिल्हा परिषद बांधकाम विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या परवानग्या आणि मंजुरी प्रक्रिया पूर्ण झाल्या आहेत का याची तपासणी व्हावी अशी विनंती करण्यात आली आहे. या संदर्भात सखोल चौकशी करून आवश्यक ती स्पष्टता द्यावी आणि नागरिकांची दिशाभूल होणार नाही याची दक्षता घ्यावी अशी विनंती समितीने केली आहे. तसेच नागरिकांना कोणत्याही जमिनी किंवा प्लॉटची खरेदी करताना आवश्यक शासकीय परवानग्या आणि कायदेशीर बाबींची पडताळणी करूनच व्यवहार करावेत असे आवाहन समितीतर्फे करण्यात आले आहे. या प्रकरणी कोणत्याही व्यक्तीवर सरळ आरोप न करता फक्त चौकशीची मागणी करण्यात आली आहे. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांनी या प्रकरणाची पडताळणी करून आवश्यक ती माहिती जनतेसमोर आणावी अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात येत होती. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच आणि न्यूज लोकमंचसाठी मी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.
नमस्कार, मी शन्नो पठाण, पाथर्डी. पाथर्डीत काल एक शेवगाव रोडला एक लेआउटची ओपनिंग झाली आहे, सर्वे नंबर पस्तीस ऑब्लिक आठ. तर त्या सर्वे नंबरमध्ये कुठल्याही प्रकारची एन ओ सी घेण्यात आलेली नाही. त्याला तहसीलची एन ओ सी लागती, त्याला हाय व्होल्टेज टावर लाईन आहे महापारेषणची, त्याची एन ओ सी लागती, त्याच्यात पी डब्ल्यू डीचा रोड आहे त्याची एन ओ सी लागती, त्याच्यानंतर त्याला पंचायत समितीचा रोड अटॅच आहे ती एन ओ सी लागती. त्याच्यात कुठल्या एन ओ सी घेतलेल्या नाही आहे. तर त्याच्यात लोकांनी प्लॉटिंग घेऊ नये, कारण की त्याच्यात आज उद्या खरेदी होईल पण त्याला बांधकाम परवानगी मिळत नाही. ही तुम्ही चौकशी करा नगरपालिकेत जाऊन, तर तुम्ही स्वतः फसू नका. आम्ही आज पत्र दिलं आहे तहसील ऑफिसला, तर खरेद्या थांबण्यासाठी, म्हणजे त्याच्यात पाथर्डीकरांची फसवणूक होणार नाही याची दक्षता घ्यावी.
हायपरलूपचं जे आलेली वायर आहे, त्याची ता वर आलेली तार आहे, ते ते तुम्ही त्याच्याबद्दल काहीतरी ह्याच्यात सांगितलं, तुम्ही निवेदनात दिलेलं आहे.
त्याच्यात हाय त्याची टावर लाईन आहे, त्या टावर लाईन खाली प्लॉटिंग टाकण्यात आलेली आहे. त्याला साडेतेरा मीटर इकडं, साडेतेरा मीटर इकडं, असं सत्तावीस मीटर सोडून त्याचा लेआउट तयार तयार करावा लागतो. तर ह्यांनी वीस मीटर सोडलेलं आहे, त्या दहा फूट प्लॉटिंग त्याच्यात आहे, त्या साईडचे जे प्लॉट घेईन त्याला बांधकाम परवानगी कशी भेटणार आणि त्याचा जीव धोक्यात जाणार नाही का? त्याच्या हाय व्होल्टेज टावर लाईन खाली जर ती घर आलं त्याचं तर. मग त्याच्यासाठी आम्ही प पत्रव्यवहार केले तहसील साहेबांना, याच्या खरेदी थांबण्यात यावं म्हणून.
दुसरं, आता तुम्ही तहसीलदार यांना भेटले, तहसीलदारशी तुमची काय चर्चा झाली, त्याच्यातून काय त्याच्या प्रश्नाचं उत्तर दिलं?
तहसीलदार साहेबाला मी जे पत्र दिलं का सब रजिस्टरला पत्र काढण्यात यावे, याची कुठली खरेदी विक्री होऊ नये, याच्यात जनतेची फसवणूक होणार नाही, तर ते म्हणले आम्ही पत्र व्यवहार काढितो, परंतु त्याच्यात ते म्हणले की याच्यात फायनल ऑर्डर आल्याशिवाय आम्ही खरेदी विक्री करणार नाही असं पत्र सब रजिस्टरला काढतो म्हणले.